ऐन उत्सवामध्ये सीएनजी महाग झालेला आहे. सीएनजीचा दर आता 85 रुपये 90 पैशांवरती गेलाय. ऐन उत्सवात सीएनजी महाग झालाय. सीएनजीचा दर आता 90 पैशांनी वाढलेला आहे. सीएनजीच्या दरात प्रति किलो 90 पैसे वाढ झाली आहे. पुणे, पिंपरी चिंचवडसह आजूबाजूच्या भागातील सीएनजीच्या दरामध्ये रविवारी रात्रीपासून वाढ करण्यात आली आहे. यामुळे सीएनजीचा दर आता 85 रुपये 90 पैसे इतका झाला आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय गणेशोत्सव आता सुरू झालेला आहे. अशा वेळी जे भाविक आहेत, भक्त आहेत, नागरिक आहेत ते आपल्या गावी जात असतात गणेशोत्सव साजरी करण्यासाठी आणि अशा वेळेसच ऐन उत्सवादरम्यानच आता सीएनजीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे.
हो, नक्कीच. ऐन गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेडकडून रविवारी मध्यरात्रीपासून सीएनजीच्या दरात प्रति किलो 90 पैशांनी वाढ करण्यात आलेली आहे. आता जो सीएनजी आहे तो 85.90 रुपये प्रति किलो असा वाहनधारकांना मिळणार आहे. खरं तर ही मोठी वाढ म्हणावी लागेल. ऐन गणेशोत्सव आहे, मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा होत असते, नागरिक गणेशोत्सव काळात बाहेर पडत असतात, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात नैसर्गिक वायूचा दर वाढल्याने ही जी आहे ती दरवाढ करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय आणि याचा वाहनधारकांना थोडाफार का होईना फटका नक्कीच बसणार आहे. नीलम,
नक्कीच नक्कीच याचा फटका हा वाहनधारकांना नक्कीच बसणार आहे. आणखीन काय वाटतं की आणखीन दर वाढण्याची शक्यता आहे का?
सध्या तरी आंतरराष्ट्रीय बाजारात नैसर्गिक वायूचा दर वाढला आहे, त्यामुळे ही दरवाढ करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. जर ही दर आंतरराष्ट्रीय बाजारातली दरवाढ अशीच वाढत राहिली तर स्थानिक पातळीवर देखील सीएनजीच्या दरात वाढ होऊ शकते. इतर जे गॅसेस आहेत त्यांचे दर स्थिर आहेत, परंतु रविवारी मध्यरात्रीपासून फक्त सीएनजीच्या दरात 90 पैशांनी वाढ करण्यात आलेली आहे. इतर गॅस जे आहेत त्यांचे दर आहेत तेच आहेत, जे पहिले होते तसेच आहेत असं देखील सांगण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात जर हे दर नैसर्गिक वायूंचे दर आणखी वाढले तर सीएनजीच्या दरात देखील आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. नीलम.
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीसाठी.